नमस्कार मित्रांनो, आज आपण अ, एका शेतकऱ्याच्या बांधावर आलोत. आज अख्ख्या मराठवाड्यामध्ये जे नुकसान झालंय त्या नुकसानामध्ये सावरून त्या असं एक त्यांनी पीक घेतलेलं आहे, त्याच्यामधून कुठंतरी नफा मिळण्याची आशा त्या शेतकऱ्यांना आहे. असंच आपण एका शेतकऱ्यापाशी आलोत. त्या ठिकाणी आपण पाहू शकता, या ठिकाणी शेतकरी आहेत. अ, त्या ठिकाणी माल तोडालेले त्या ठिकाणी दिसतंय आपल्याला. यांचं पहिलंच वर्ष आहे, किती उत्पन्न अपेक्षित आहे आता त्याच्यामध्ये हे बघू शकता आपण, माल कोणत्या प्रकारचा आहे आणि कशा प्रकारचा माल या ठिकाणी तोडायला चालू आहे. या कसरतीमधून मराठवाड्यामध्ये जे आसमानी संकट ओढावलेलं आहे त्या संकटामधून या शेतकऱ्याने आपल्याला तारण्यासाठी आणि स्वतःचं अस्तित्व टिकवण्यासाठी
नहीं, ऊपर से वो ऐसे घोड़ के ऐसे.
नहीं नहीं, वो थोड़ा वो लाने को उनको
हे चंदनाची बाग असेल, हा ऊस असेल, अशा प्रकारचं भरपूर प्रमाणामध्ये आंतरपीक घेतलेले आपल्याला दिसत आहेत.
और लाल जितने हैं ना वो पूरे निकालने के, छोटा भी है, लाल हुआ.
तर मित्रांनो, तुम्ही जर माझ्या चॅनल असाल तर नव नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. हे पाहू शकता तुम्ही, पहिलाच वर्ष माल लागलेला आहे आणि त्या ठिकाणी मालक त्या ठिकाणी मालाची तोडणी कशी करायची ते त्या ठिकाणी सांगत असताना बऱ्याच गोष्टी आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत.
हाँ, लाल जितने हुए ना पूरे निकालो, छोटा भी हुआ तो निकालो उसको. ये देखो ऐसा ऐसा, ये ऐसा ऐसा भी निकालो.
आता नेमकं ही सीताफळाची लागवड असेल, ही चंदनाची बाग असेल, हा चंदन कोणत्या जातीचा आहे, ऊस कोणत्या जातीचा आहे, आंतरपीक कशामुळे घेतलं आहे, हे सगळं आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. सर नमस्कार.
नमस्कार.
आता हे जी व्हरायटी तुम्ही लावलेली दिसते सर, ती कोणत्या जातीची आहे?
आपली सीताफळीची N M K golden variety आहे.
एन एम के गोल्डन. ह्याच्यामध्ये काय विशिष्ट म्हणजे आहे की बाबा तुम्ही ही लावली जात?
सीताफळाची साईज मोठी होते त्याच्या, त्याच्यामध्ये गराचं प्रमाण जास्त असतं आणि खाण्यासाठी चांगलं आहे.
हा बर. ह्याला किती फवारण्या केल्या सर तुम्ही?
यावर्षी ह्याला चार फवारण्या घेतल्या होत्या आपण आणि जमिनीतून एक दोन वेळेस खत दिलं.
जमिनीतून दोन वेळेस दिला. काय कोणते खत दिला सर तुम्ही?
त्याला काय नऊ चोवीस चोवीस पोटॅश
बर. आला लागण किती आहे या झाडाला तुमच्या अंदाजे?
लागण भरपूर आहे झाडाला. एका झाडाला सरासरी तीस पस्तीस चाळीस फळं आहेत.
तीस पस्तीस चाळीस. आपण पाहू शकता मित्रांनो, आत्ताच तोडायला चालू झाले. सकाळचे सात वाजलेले आहेत.
ठीक आहे, आणि बघा तुम्ही पाहू शकता.
सकाळचे सात वाजलेत. आपण पाहू शकता त्याच्यामध्ये की व्हरायटीमध्ये त्या ठिकाणी बघू शकता की कशा प्रकारे हा माल आहे.
हे माल कमीत कमी आठशे ग्राम पर्यंत जाईल ना.
आठशे ग्राम पर्यंत जाईल.
हम्म
म्हणजे तुम्ही भरपूर प्रमाणामध्ये ह्याचे आंतरपीक दिसतंय सर. ही माल पण एक नंबर आहे, गोल्डन.
हम्म
तर डबल एकदा नाव सांगा सर तुम्ही ह्यांचं.
अरविंद N M K golden.
नाही नाही, ह्याचं फळ L M K golden.
हम्म
बरं बरं. तर त्याच्यामध्ये आता ही चंदनाची बाग लावलेली दिसते मला. इकडे दिसतंय चंदन, इकडे दिसतंय. किती एकर मध्ये तुमचं सगळं?
ही का तीन एकर आहे सगळं.
तीन एकर आहे का?
हम्म
आणि बाग किती एकर मध्ये सीताफळाची का सगळ्याच तीन एकर मध्ये?
बाग अर्ध्या ह्याच्यामध्ये आहे.
हां,
चंदन तीन एकर आहे पूर्ण. अर्ध्या ह्याच्यात पेरूची लागवड केली
आता ही चंदनाची बाग जी मला दिसायली ती किती दिवसाचं चंदन आहे?
पाच वर्षाच्या.
पाच वर्षाचं आहे. मग आता हे उत्पन्न घेत असताना ह्याला डुकराचं ही अडचण म्हणून चंदनाला काही गरज नाही का? म्हणजे
कंपाऊंड मारायचं नाही या वर्षी आता.
मारायचे का?
हां,
बर बर बर. आता किती अपेक्षित उत्पन्न आहे तुम्हाला सीताफळाचं?
सीताफळाचं अपेक्षित उत्पन्न आहे यावर्षी. दुसऱ्या वर्षीचा तोडाही एक टन एक टन ते दीड टन माल निघेल ना.
हां, एक टन ते दीड टन माल निघल.
हां,
बर बर बर. आणि ह्याच्यामध्ये आता तुम्ही जे विचार केला होता तसं सोयाबीन ह्याच्यापेक्षा किती पटीनं ही परवडते वाटतं तुम्हाला? म्हणजे सीताफळ जे अंतर.
सोयाबीनपेक्षा भरपूर पटीनं परवडतं. सोयाबीनला काय आज पाण्यानं गेले सगळे सोयाबीन.
हां हां हां.
त्याला ऐंशी रुपये साठ रुपये किलो तर जाते.
शेतकऱ्याला काय आव्हान कराल, कोणती पिके घेतली पाहिजे शेतकऱ्यांना, किंवा त्याचं जे आज सोयाबीननं नुकसान होत आहे इतर पिकामध्ये जे बाबा जरी वाहून गेलं तरी थोडंफार त्या शेतकऱ्याला मिळेल, असं कोणतं पीक असेल वाटतं तुम्हाला?
पारंपरिक पिकं जर सोडले तर फळबागेमध्ये चांगला स्कोप आहे. डाळिंब आहे.
हम्म.
डाळिंबाचं पण पीक चांगलं आहे ना.
पण त्याला पाण्याची कमतरता आपल्या मराठवाड्यामध्ये सर आहे, त्याच्यानुसार तुम्हाला काय वाटते पाण्याच्या कमतरता?
सीताफळीपेक्षा जास्त काही अडचण नाही. आपल्या मराठवाड्यापेक्षा कमी भागाच्या पाण्याच्या भागामध्ये पण पीक घेतात ना डाळिंबाचं शेतकरी.
आणि हे ड्रॅगन फ्रूट म्हणून जे काय तुम्ही लावलेलं आहे खाली, त्याच्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
हां,
ड्रॅगन फ्रूटचं काय विषय?
ड्रॅगन फ्रूट पण चांगलं आहे, पण त्याचं मार्केट वरचीवर कमी व्हायला लागले.
हां
तसं डाळिंबाचं नाही ना.
हां हां.
डाळिंब आज पण तुमचा शेतकऱ्याचा बांधावून जातोय शंभर दीडशे रुपये किलो.
हम्म.
एक्सपोर्ट क्वालिटीचा असेल तर दोनशे अडीचशे रुपये किलो जातोय.
हां.
तसं ड्रॅगनचं मार्केट कमी व्हायला, तसं डाळिंबाचं मार्केट वाढत चाललंय ना.
हो ना हो ना.
आणि असं काही नाही की डाळिंबाला पाणीच जास्त लागतंय.
हां.
एकदम दुष्काळी भागात पण काही शेतकरी डाळिंबाचं पीक घ्यायला लागलेत ना आज. आपल्या तर भागामध्ये पाण्याचं चांगलं आहे.
हम्म हम्म हम्म. आता हे ऊसाचं जे आंतरपीक तुम्ही घेतलेलं आहे ह्याच्यामध्ये तुम्हाला किती अपेक्षित आहे?
हम्म.
तीन एकरमध्ये तुमचा ऊस दिसतोय मला.
तीन एकरमध्ये गेल्या वर्षी आपली एकशे चाळीस टन ऊस झालता.
हां.
आता खोडव्याचा ऊस आहे तर एक शंभर टन तर होईल.
बर. आणि हे मी आंतरपीक घेण्याचं कारण काय? हे तणामुळे घेतलंय, कशामुळे घेतलंय?
असं पण जमीन बसून राहत होती. पहिले सोयाबीन घेत होतो. तीन एकरमध्ये पाच सहा कट्टे सोयाबीन होत होतं झाडाच्या सावलीमुळे.
हम्म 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 हम्म.
ऊसाचं उत्पन्न चांगलं येतंय. ऊसाला काय होत नाही, सावलीचा परिणाम होत नाही.
म्हणजे आज तुमचा ह्या सीताफळ लागवडीमध्ये पहिलाच तोडा आहे.
पहिलाच तोडा आहे आपला.
बर. आणि तुम्हाला अपेक्षित उत्पन्न आज पट्टी किती येईल असं वाटतं याची? म्हणजे किती कॅरेट निघेल?
आज काय पंचवीस कॅरेट माल निघाला. आज पंचवीस कॅरेट जरी निघाला तरी समजा एक आपली पट्टी साधारण साठ रुपये क- कमीत कमी साठ रुपये किलो जरी म्हणलं
हां हां. एक दहा क्विंटल. हां. हो.
तरी बी एक अं, बघा ना.
साठ रुपये किलो दरानं धरूया आपण.
हम्म हम्म.
बाकीचं इतर अपेक्षित आता बघू बाजार भाव साठ रुपये.
एक पंचवीस तीस हजार रुपयाची होईल.
हां हां. आज बाजारामध्ये मी सर काल बघितलं, बाजार भावामध्ये आज कोथिंबीरीची आवक कमी झालेली आहे आणि त्या ठिकाणी कोथिंबीरसारखं उत्पन्न वीस ते पंचवीस दिवसात देणारं उत्पन्न आज तीस रुपये वीस रुपये छटाक बाजार भाव चालू आहे.
हम्म.
तुम्हाला वाटत नाही का असे पारंपरिक पिकामध्ये ही जी आज वीस पंचवीस दिवसाचं पिकं बी लागवड जर आंतरपिकामध्ये केली असती तर त्याचं अजून परवडलं असतं, असं काय वाटतं का तुम्हाला? शेतकरी अशा प्रकारचे प्रयोग करून बघतात.
परवडतंय ना.
पण ते काही लोकांचं इतकं नुकसान होतंय की त्यांना उत्पन्न काढण्या इतकं देखील खर्च राहत नाही, म्हणजे इतक्या प्रमाणात बी होत आहे. तर त्याला तुम्ही कसं म्हणजे नेमकं कोणत्या प्रकारे तुमचं म्हणजे त्याची आता हे तीन एकरचं क्षेत्र असेल तर किती पट्टीनं लावायला पाहिजे, टप्प्याटप्प्याने लावायला पाहिजे का एक खट्या लावायला पाहिजे?
तीन एकर क्षेत्र असेल तर एक एकर लागवड करून बघावी प्रायोगिक तत्वावर.
हम्म
तीन वर्षाच्या नंतर जर योग्य वाटलं तर वाढवायचं, नाही तर आहे तेवढं सांभाळायचं.
हम्म
पण बाकीच्या तुमच्या सोयाबीन हे ते पिकापेक्षा किती पण फळबाग परवडते.
हो ना
पण काय होतं, त्याला मार्केटचं पण थोडं नियोजन करावं लागतं.
हो ना हो ना.
तुम्हाला मार्केटचं नियोजन नाही झालं तर परवडणारच नाही ते.
हम्म. आता ही चंदनाची बाग मला दिसायली, या चंदनाच्या बागेमध्ये हे जे झाड मला दिसायला लागले किती वर्षाचं आहे सर?
पाच वर्षाचं झाड आहे.
पाच वर्षाचं आहे का? तर ह्याला काय काय तुम्ही टाकलं होतं? या ना इकडे जरा.
काही नाही त्याला टाकलं, लागवड केल्यापासून मनानं वाढतंय ते,
लागवड केल्यापासून
काहीच टाकलं नाही त्याला.
हा
हम्म.
मनानच वाढतंय.
हो,
आता हे किती फुटावर लागवड आहे तुमची?
हे बारा बाय वीस फुटावर लागवड आहे.
बारा बाय वीस. बारा बाय वीस अंतरावर तुम्ही पाहू शकता मित्रांनो ही लागवड आहे. आणि हे शेतकरी केस तालुक्यातील आहेत. त्यांचं गाव आणि पत्ता ते स्वतः सांगतील. आणि त्यांचा मोबाईल नंबर सर सध्या तुम्ही सांगा. तुमचं द मला कळालं की तुमचं दुकान पण आहे, त्या ठिकाणी तुम्ही होलसेल दुकान चालू केलेलं आहे.
हो,
नेमकं कशाचं दुकान आहे, काय सगळी माहिती मला आता तुम्ही सांगा. तुमचं नाव सांग.
माझं नाव अरविंद भाऊसाहेब दांड, गाव वाकडी, तालुका केज, जिल्हा बीड.
हां. हम्म.
मोबाईल नंबर शहाण्णव पासष्ट चौऱ्याऐंशी चौऱ्याऐंशी पासष्ट.
हम्म.
आपण जे दुकान चालू केलेलं आहे ते पूर्ण ट्रॅक्टरचे यंत्र एकदम होलसेल दरामध्ये आपल्याकडं मिळतात.
हां. बर.
मार्केटमधल्यापेक्षा व्यवस्थित रेट मिळतो आपल्याकडं आणि क्वालिटी पण चांगली आहे आपल्या यंत्रांची.
हम्म. हम्म.
हां
आणि तुम्ही ह्याचं पण चालू केलंय म्हणून कळालं आम्हाला, ते रोटावेटरचे समजा ठीक आहे, पण हार्वेस्टरचे बी काही पार्ट ठेवायला चालू केलेत असं कळालंय.
हां, हार्वेस्टरचं यावर्षी आता ऊस तोडणीसाठी हार्वेस्टर जास्त चालणार आहे.
हां
त्याच्यामुळं आपण हार्वेस्टरच्या ब्लेड असतील, हार्वेस्टरला लागणारं ॲडब्ल्यू असेल, त्याच्यानंतर ब्लेड नट, छोटं छोटं मटेरियल पण आपण ठेवायला चालू केलेलं आहे यावर्षी.
हां. हम्म. हम्म, हम्म, हम्म. बर
आपला जे शॉप आहे ते आपला कळंब अंबाजोगाई रोड, धनेगाव फाटा, येडेश्वरी कारखान्याच्या जवळ आहे.
बर. बजरंग बाप्पा सोनवण्याच्या कारखान्याच्या शेजारी.
तिथं पूर्ण आपण हां बजरंग बाप्पा सोनवणे यांच्या कारखान्याच्या शेजारी आहे.
बर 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 बर. मग अजून शेतकऱ्यांना काय आव्हान करायला? आता जे नुकसानीनं सोयाबीन पूर्ण पाक गेलेला आहे, पण आता रब्बीच्या पिकामध्ये तुम्ही कशाची लागवड केलेली बरं राहील?
काय आपल्या इकडे शेतकरी तर काय कोण राजमा घेत आहे, कोण हरभरा घेत आहे.
राजमाचा बाजारभाव सरासरी पाच ते सहा हजार रुपये दरवर्षी राहतो. तर ह्या वर्षी बाजारभावामध्ये काही फरक पडेल का? कारण आवक जास्त प्रमाणात वाढेल, कारण पाऊस काळ झालेला आहे, इतर क्षेत्रावर देखील आता त्या ठिकाणी वाढ होणार आहे. तर तुम्हाला हां
काय फरक पडेल ना, रेटचं काय सांगता येत नाही. असंच अवकाळी पाऊस झाला तर रेट वाढेल, उत्पन्न जास्त झालं तर रेट घटेल.
हां हां हां. उन्हाळ्यामध्ये हे सीताफळीच्या बागेसाठी तुम्ही काय केलं साहेब?
उन्हाळ्यात काहीच करायची गरज नाही त्याला, पाणी द्यायची गरज नाही, काय नाही काय.
हां, असं वाळल्यासारखं होतंय का प- हिरवच राहते झाड?
हा हा. नाही नाही, पूर्ण पाला गळून झालेला आहे आणि काड्या राहतात.
आणि ही सीताफळीची लागवड किती बाय कितीवर आहे?
तेच आहे त्याचं पण बारा बाय वीस.
बरं, म्हणजे सेंटरला जिथं चंदनाचं झाड आहे तिथून सेंटरला तुम्ही हे झाड लावले.
हम्म. हो.
मित्रांनो, तुम्हाला जर अशी बागायती शेती करायची असेल तर तुम्ही त्या ठिकाणी ह्या नंबरवर सरांना फोन करू शकता. तुम्हाला परत एकदा मी नंबर सांगतो, शहाण्णव पासष्ट चौऱ्याऐंशी चौऱ्याऐंशी पासष्ट. त्यांचं होलसेल दरामध्ये रोटावेटर असेल, रोटावेटरचे पार्ट असतील, त्या ठिकाणी कोणत्याही अ, वस्तू अवेलेबल आहेत. तुम्ही त्यांना कॉल करून तुमची माहिती विचारू शकता. तुर्तास धन्यवाद. आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि शेअर सध्या करा. हो, धन्यवाद.